जर तुम्ही उरलेल्या भातापासून असे उत्तप्पे बनवून जर खाल्ले ना तर तुम्ही पुढच्या वेळेस ना जाणून बुजून भात उरवणार बघा, एवढे भारी बनते ते. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, सगळ्यात पहिलं तर उरलेला भात घ्यायचा एक वाटी, त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा, अर्धी वाटी रवा घ्यायचा, त्याला पण त्यामध्ये टाकायचं, दही घ्यायचं अर्धी वाटी, कमी जास्त थोडं चालू शकतं, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि याला एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं. आता चांगलं असं दिसतंय तुम्हाला बघा, एकदम बारीक पण नाही केलं तरी चालतंय. आणि आता याला लगेच याला भांड्यामध्ये एखाद्या काढून घ्यायचं, हिसळून भांड्याचं पाणी टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता खाण्याचा सोडा आहे ना थोडासा टाकायचं, नाही तुम्हाला इनो टाकायचं असेल तरी सुद्धा चालतंय. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता काही रेस्टला वगैरे ठेवायचं नाही, लगेच तवा गरम करायला ठेवायचा आणि गरम गरम तव्यावर मस्त एक दोन पळ्या टाकून द्यायचं आणि लगेच त्याला असं वरून फिरायचं नाही पळीने बरं का, त्याला असंच बारीक गॅसवर दोन तीन मिनिटं सोडून द्यायचं. मस्त पैकी अशा जाळ्या सुटतात ना, मग तेल टाकायचं असं आणि आलटी पलटी करायचं. बघा तुम्ही बघू शकता असल्या भारी जाळ्या सुटल्यात ना. जाळी जर पाहिजे असेल ना कधीच असं वरून आहे ना बॅटर टाकल्याच्या नंतर पळीने फिरायचं नाही. पळीने जर आपण फिरलं ना बॅटर टाकल्यावर तर ते अशा सगळ्या जाळ्या म्हणजे तिथंच अशा मोडल्या जातात त्याच्यात. त्याच्यामुळे ना थोडंसं असं तव्याच्या म्हणजे पॅनला थोडंसं हलायचं मग ते असं जागच्या जागेवर पांगून जातं बघा, मस्तपैकी जाळ्या सुटतात. आता बघा तुम्ही बघू शकता एवढे भारी आपले उत्तप्पे बनवून रेडी झालेले आहेत ना, एक ना एक जाळी अशी त्याला पडलेली तुम्ही बघू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे बनवले ना तर तुमचे सुद्धा असेच होणार. आणि आता उरलेला भात बिलकुल असा वेस्ट घालायचा नाही, तुम्ही असं काय बनवून खायचं त्याचं बघा. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.